मागील महिन्यामध्ये रिलीज झालेले काही चित्रपट, दोन ते तीन चित्रपट आहेत जे की सध्याही बॉक्स ऑफिस गाजवत आहेत, सध्याही थिएटर्समध्ये चालू आहेत. एक आहे बघा नाच गं घुमा, दुसरा आहे जुनं फर्निचर, तर तिसरा चित्रपट आहे बघा स्वरगंधर्व सुधीर फडके. तिन्ही मूवीज सध्या थिएटरमध्ये चालत आहेत. मेन म्हणजे नाच गं घुमा आणि जुनं फर्निचर यांनी तर अक्षरशः कमाईचे रेकॉर्ड जे आहेत ते बनवलेले आहेत. नाच गं घुमाचं तर कौतुक करावं लागेल, कारण की या मूवीची कमाई सत्तावीस कोटींच्याही पुढे गेलेली आहे. सत्तावीस कोटी एक लाख या मूवीचा कलेक्शन झालेला आहे. हा आकडा जे आहे याने गाठलेला आहे सत्तावीस कोटींचा. दुसरा मूवी म्हणजे की जुनं फर्निचर, तर या मूवीची कमाई देखील चौदा कोटींच्या पुढे गेलेली आहे आणि एक्झॅक्ट कमाई जर सांगायला गेलं तर चौदा कोटी तेवीस लाख रुपये जुनं फर्निचरची कमाई केलेली आहे. जा आणि त्यासोबतच स्वरगंधर्व सुधीर फडके हा मूवी आहे, याची कमाई देखील ठीकठाक झालेली आहे. खूप चांगलं तर नाही, परंतु जे सनशनेरिकवरती दाखवत आहे दोन कोटी बावन्न लाख रुपये स्वरगंधर्व सुधीर फडके या मूवीची कमाई झालेली आहे. तर तिन्ही मूवीजने चांगले कलेक्शन केलेलं आहे. सध्या देखील रिलीज झालेले मूवीज देखील बऱ्यापैकी एक गुड कलेक्शन करत आहेत मी असं म्हणेल. फायनल बघूयात की नाच गं घुमा असेल किंवा बाकीचे चित्रपट असतील, या मूवीजचा फायनल वर्डिक्ट, फायनल आकडे काय येतात व काय नाही. Thank you.